नवरात्री विशेष आज आपण आलो आहे दादरमधला भव्य ग्राहक पेठ आयोजित बाय स्मिताहास्य. तर हे प्रदर्शन सुरू आहे आपल्या दादर वेस्टला रानडे रोड इथे डॉक्टर अँटोनियो डिसिल्वाच्या ग्राउंडमध्ये. तर आज आपण इथे तुम्हाला ना महिलांसाठी स्पेशल साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे, जे तुम्हाला हँडलूमपासून पैठणीपर्यंत वेगवेगळ्या प्रदेशातून आणलेलं आहे. तर चला मग बघूया.
जान्हवीज माहेरचा आहेर घेऊन आलेला आहे नवरात्री विशेष हँड पेंटिंग साड्या. ही अशी नवरात्रीची थीम आहे. त्याचबरोबर मल कॉटनमध्ये हँड पेंटिंग आहे, त्याचबरोबर ऑर्गेन्झामध्ये हँड पेंटिंग आहे, त्याबरोबरच ब्लाऊजमध्ये हँड पेंटिंग आलेल्या आहेत आणि देवीसाठी ह्या चेक्समध्ये साड्या आलेल्या आहेत.
साधना साडीजमध्ये तुम्हाला आठशे पन्नासमधून पैठणी उपलब्ध आहे आपल्याकडे. पुन्हा असे बनारस सिल्क आहेत ज्या पूर्ण भरलेल्या हेवीमध्ये आहेत. त्या स्वस्त प्राईजमध्ये मध्ये मिळतील तुम्हाला फक्त चौदाशे पन्नासला पूर्ण भरलेली साडी. असे बनारस सिल्क आहे. नाही धर्मावरम सिल्क आहे जे ट्रेडिशनल लुक आहे.
माझा ब्रँड नेम आहे कलाक्षेत्र आणि आम्ही स्पेशलिस्ट आहे कलमकारी साडीमध्ये. हा पूर्ण हँडब्लॉक साडी आहे, सिल्कमध्ये पण आहे आणि कॉटन पण आहे. असं पिचवाई वगैरे हा सगळं ऑप्शन आहे कॉटन साडीजमध्ये.
Triveni collection, stall number fifty nine. आमच्याकडे सगळ्या ट्रेडिशनल साड्यांमध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी मिळेल. मेजरली आमच्याकडे सगळ्या साऊथची व्हरायटीज आहेत. आमचं थोडं स्पेशलायझेशन म्हणजे हे खणाचं आहे, ज्याच्यावर पूर्ण सिल्क बेसवर सिल्कचं पॅचवर्क करून त्याला पूर्ण कसुतीवर केलेलं आहे. ह्याच्यात आपल्याला सहा सात प्रकारचे वर कलर्स अवेलेबल मिळतील. ही एक व्हरायटी, कॉस्ट आहे three thousand two hundred fifty. हे एक आमचं स्पेशलायझेशन आहे जे आपल्याला इथे कुठे कॉमन मिळणार नाही. फुल एम्ब्रॉयडरीच्या साड्या येणार, रिच पल्लू येतं आणि फुल हँडवर्क येणार, लाईट वेट, होम वॉशेबल.
लेके आया। ये आएगा ढाकाई जामदानी में आएगा, ये काथा में आएगा, हैंडवर्क पूरा हाथ से बांधता है, कौन सा भी मशीन का नहीं है। ये देखो, ये भी आएगा, ये सिल्क में आएगा। ये देखो, ये मूंगा सिल्क में आएगा।
सर ये देखिए साड़ी प्योर कतान सिल्क में आते हैं सर। ये दिस पल्लू रहेगा सर, ऑल ओवर बॉडी रहेगा, विद ब्लाउज पीस होते हैं सर। इसमें आपको कलर चाहिए सर, ढेर सारे कलर मिलेंगे सर। और एक आता वहाँ का फेमस प्रिंट होते हैं मधुबनी प्रिंट सर, ये मधुबनी आएगा। This pallu sir, all over body आपको ये छोटे छोटे वर्क में आएंगे और जितने साड़ी होते हैं सब विद ब्लाउज पीस होते हैं।
माझ्या स्टॉलचं नाव आहे स्वामिनी सारीज. माझ्याकडे प्रत्येक व्हरायटीची सारीज आहे. त्याच्यामध्ये हे महत्त्वाचं आहे म्हणजे आसाम, प्युअर आसाम आहे, त्याच्यानंतर पोचमपल्ली आहे, त्याच्यानंतर इक्कत आहे, त्याच्यानंतर मोडाल, प्लेन मोडाल आहे.
स्पेशल डिस्काउंट भी मिल जाएगा नवरात्रि के लिए. ये आसाम का मूंगा साड़ीज है, मूंगा जामदानी, थोड़ा डिफरेंट है. इसमें बहुत सारे वैरायटी डिजाइन अवेलेबल आपको मिलेगा. बाकी मॉडल के ऊपर आएगा, आसाम का डिजाइन नया डिजाइन में बना हुआ है, मॉडल हटका है.